महाराष्ट्राचा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच करा शिवशक्ती मित्रमंडळ यांच्या वतीने लायनाळी पनवेल येथे दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रंगपंचमी निमित्त श्री सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं यावेळी बहुसंख्य भाविकांनी श्री सत्यनारायण महापूजेचा तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला शिवशक्ती मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येते याही वर्षी मुलांसाठी लिंबू चमचा बादलीमध्ये चेंडू टाकणे आणि महिलांसाठी पैठणीचा खेळ संगीत खुर्ची लिंबू चमचा असे विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं यावेळी विजयी झालेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली तसेच उपस्थित मान्यवरांचे शॉल पुष्पगुच्छ सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला यावेळी शिवशक्ती मित्र मंडळचे संस्थापक अध्यक्ष मार्गदर्शक समाजभूषण व रायगड रत्न पुरस्कार प्राप्त रमेश गुडेकर अध्यक्ष संदीप पाटील उपाध्यक्ष रवी गोरे कार्यध्यक्ष खंडेश धनावडे कार्यध्यक्ष समीर कदम सहकार्याध्यक्ष प्रकाश वाघे सहकार्याध्यक्ष प्रवीण पोवार संयुक्त चिटणीस प्रशांत नरसाळे हिशोब तपासणीस अरुण ठाकूर खजिनदार संतोष तळेकर सहखजिनदार अनिकेत जाधव पूजा पडवळ राजाभाऊ गुप्ते स्वप्नील गुप्ते ज्येष्ठ पत्रकार सुनील पोतदार पत्रकार संजय कदम अरुण ठाकूर नीता प्रदीप नरसाळे अर्चना कुलकर्णी आदि मान्यवर उपस्थित होते हे जी परंपरा जर आपण पाहिली तो आम्ही कुठेच काय सांगू शकत नाही शंभर वर्षापेक्षा जास्त म्हणजे ते एक जत्रा भरतो भरत त्यावेळेला म्हणजे गावकीचे त्यावेळेला हा सण गावकीचा होता गाववाल्यांचा म्हणजे इथं कशी गाव गाव संपूर्ण जो सण होतो होता आता जो आम्ही तिथं करतोय तो तिथं फार मोठ्या प्रमाणात जत्रा भरायची म्हणजे पूर्वी शंभर वर्षाच्यापेक्षा जास्त परंपरा असलेला हा सण आहे आता मी माझ्या याच्याप्रमाणे मी आज जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त वर्ष हा सण ह्याच्यापूर्वी आमचे महात्मा तोरे आणि विष्णू महाडिक हे पुढाकाराने या सगळा कार्यक्रम ते त्यावेळेला करत होते त्यांच्या बरोबरीने मला हे काम करायचा त्यांच्यामुळे मला संधी मिळाली मी पण चौरणकर जो काय नगरसेवक झालो तो विष्णू महाडिक यांच्याच आशीर्वादानेच झालो कारण त्यांची त्यावेळेला त्यांची स्वतःची उमेदवारी होती पण त्यांनी मलाच उभा केला आहे त्या आय टी आयला मी आठ टक्के शिवसेनिक आहे खेडमधला आहे मी सत्तरला इथं आय टी आयला आलो सत्तरला आलो सत्तर एकाहत्तर बहात्तर नंतर मी बाहेर सहा एक महिने पठाणकोटला गेलो परत मी इथंच आलो आणि चौऱ्याहत्तरला इथं मी निवडणूक लढवून चौऱ्याहत्तरपासून ते आत्तापर्यंत दोन हजार सोळापर्यंत मी इथला प्रतिनिधित्व करतो आणि ते करीत असताना ही जी शिवशक्ती मित्रमंडळाची जी खान आहे म्हणजे ही जी काही मुलं आहे आणि इथले जो मला ज्याने जोपासला जेणे त्याप्रमाणे जपला ते माझे कदम फॅमिली नरसाय फॅमिली आणि चव्हाण फॅमिली अशा तीन लोकांमध्ये मी येतो मोठा होऊन आज त्यांनी मला ज्या पद्धतीने या विचाराने मी तो राहिलो राहत राहिलो त्यांनी आशीर्वाद देत राहिले त्याप्रमाणे मी ही जी काही मुलं असतील काय असतील त्यांना त्या पद्धतीनेच आज त्यांचं काम आणि कार्य आणि आमच्यामध्ये विशेष म्हणजे आमची ही जी काही मुलं आहेत ती स्वयंभू स्वतंत्र कलाकार आहेत कारागिर आहे त्याच्यामुळे जा त्यांच्या जास्ती नोकरी म्हणजे जा मी कित्येक लोकांना नोकऱ्या लावल्या पण त्याच्यानंतर नोकऱ्यांच्या बाबतीतला जो प्रश्न होता तो थोडासा म्हणजे लूज पडला म्हणजे एकंदरीत नोक पण त्याची मला फिकीर नाही किती लागली कारण तर इथला जो पोरगा आहे तो कारागीर आहे स्वतःचे बिझनेस प्रत्येक सणावारी म्हणजे कंदील असो तुमचे रा रक्षाबंधन असो तुमच्या अनेक ज्या लोकांना सणवारी जे काही सण साजरे करतात त्याच्यामध्ये जे उपयुक्त ज्या वस्तू लागतात त्या आमची ते पोरं स्वतःचा स्वतंत्र जातात स्वतंत्र दुखा स्वतंत्र करतात हा विशेष आहे त्याच्यामुळे मला जो काय आज जिथला जो काय विषय बोरं म्हणजे मला काय मिळाली आज आपल्या स्टेजचं सुद्धा कारागीर स्वतः आज सुद्धा तुम्ही बघता आमची सगळी बोर स्वतः जातीने मेहनत करून आज हा संपूर्ण कार्यक्रम यश करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे त्यांचा आणि आज मी जो काय आहे तो त्यांच्यामध्ये आहे आणि माझं जे काय आता त्यांना देणं आहे ते मी माझं काम मी माझ्या त्या पद्धतीने करतो मी त्यांचं देणं लागतो त्या पद्धतीने मी त्यांचं परंतु जे काय इतर जे आहे ते मी त्यांना म्हणजे इथं आहे मंडळ जास्तीत जास्त मोठं व्हावं चांगल्या पद्धतीने काम करावं आणि त्याच्यामागे फक्त माझी पितामह म्हणजे एक आशीर्वादाचा हात त्यांच्या कायमचा पाठीशी राहील आणि हा का हा, हा कार्यक्रम आमचा वर्षानुवर्ष पुढेसुद्धा भविष्यकाळातसुद्धा हे नाव आमची ना ही मुलं जे आत्ता जे काम करतात ते सगळी यशस्वी करतील याची मला आज आनंदच वाटणार आनंद वाटणार कारण मला ह्याच्या काय गोष्टी आपल्याला कसा आहे हे विषय म्हणजे हा संपूर्ण उत्साह आहे तो कायमचा याच्या पुढे सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर राहावा या उद्देशाने आपण इथे ही सगळी कार्यक्रम भरवतोय आहे त्याप्रमाणे लो ते लोकांची पण आपला साथ आणप्रमाणे ते काम प्रत्येक कार्यक्रममध्ये भाग घेतात विशेष म्हणजे लहान थोर मोठे सर्व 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 इथं येतात जमतात आणि एकूप्याने येतात जे काम करीत असतात करतात त्याच्यामुळे मला त्याचा जास्त आनंद शिवशक्ती मित्रवंडळाबद्दल जर सांगायचं झालं तर रमेश दादा काय यांचा जो सामाजिक बांधिलकीचा जो वारसा आहे तो शिवशक्ती मित्रमंडळ हा असाच पुढे चालू ठेवलेला आहे ही ओळख आमच्या शिवशक्ती मित्रमंडळाची आमचा मंडळ हा कुठल्या गोष्टीत मागे नसतो सा। कुठली सामाजिक काही गोष्ट होत्या पडणीमध्ये आमचा मंडळ पुढे असतो कुठलीही मदत करायची प्रोग्रामचं झालं आमच्या जर वर्षाला सुरुवातीलाच शिव ही शिवजयंतीची रॅली येते महानगरपालिकेचं त्याला आमचं सरबत वाटप असतं गुढीपाडव्याची रॅली येते त्याला आमचं सरबत वाटप असतं होळीचा जे पाच दिवस प्रोग्राम होतो, होतो। तो पहिला होळीच्या दिवशी पहिला मोठा प्रोग्राम होतो ऑर्केस्ट्रा होतो महाप्रसाद असतो लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम हे सर्व आम्हाला कोणी जर हे करून दिलं हे दादांनी ही पाया रचून दिल्या त्याची फक्त आम्ही पुढं वाटचाल करतो अध्यक्ष यांना केलं आणि आमचे कार्यकर्ते असतील किंवा दुसरे कार्याध्यक्ष असतील यांची फक्त आम्ही हा वा वारसा पुढे नेतो दादानी जे आम्हाला वंडीली आहे ती आम्ही पुढे चालू तर आमच्या पाठीवर हात आहे म्हणून तर आम्ही अशी पुढे येतो आज काम करायला त्यांनी जो हात ठेवलेला आहे आशीर्वाद आमच्या डोक्यावर त्याच्यामुळं आम्हाला ही काम करायची संधी मिळते त्याचं आम्ही सोनं करू आणि ह्याच्यापुढं पण असंच आम्ही दादाच्या आशीर्वादाचं सोनं करू हा शब्द आहे आमचा आणि आमचं मंडळ ह्यासाठी कधीही तत्पर नाही कुठल्याही कामासाठी पंडीलमध्ये धन्यवाद ूथ महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज